महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत डायरेक्ट पैसे डीबीटीच्या माध्यमातून आता जमा होणार आहेत. आता तुम्ही रोज अशा बातम्या ऐकत असाल की नमो शेतकरी योजनेचे पैसे आज येणार, उद्या येणार. पण बघा, आता अखेर सरकारकडून अधिकृत माहिती यायला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय झाला असून नमो शेतकरी योजनेचे पैसे तर जमा होणारच आहेत, पण त्यासोबत पीक विम्याचे पैसे पण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पंधरा जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पूर्ण वाटप केले जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा आणि महत्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय जाहीर झाला आहे. सरकारकडून उशीर झाल्यामुळे आता जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप झाल्यानंतर लगेच पीएम किसानचे पण दोन हजार रुपये देण्यासंदर्भातील मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. असे एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा होऊन जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात नमोचा हप्ता आणि दुसऱ्या टप्प्यात पीएम किसानचा हप्ता मिळेल. सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पीक विम्याचे अठरा हजार रुपये असे एकत्र वाटप सुरू होत आहे. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू देखील झाले आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील तर शंभर टक्के तुमच्या खात्यात पीक विम्याचे पैसे पण भेटणारच आहेत. सरकार सर्वात आधी पंधरा जिल्ह्यांमध्ये हे वाटप सुरू करत आहे. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव या यादीत असेल तर डीबीटीच्या अंतर्गत पैसे जमा होतील. निवडणुका येत असल्यामुळे शेतकऱ्यांना नाराज करायचे नाही हे सरकारच्या लक्षात आले आहे. तुम्हाला मोबाईलवर दोन मेसेज येतील. पहिला मेसेज पीक विम्याचा आणि दुसरा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा. मेसेज आल्यावर तुम्ही बँकेतून पैसे काढू शकता. जालना, नांदेड, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलडाणा या जिल्ह्यांमध्ये वाटपाची तयारी पूर्ण झाली आहे. केंद्र सरकारकडून निधी यायला उशीर झाला तर राज्य सरकारला हप्ता द्यायला उशीर होतो, पण आता पूर्ण निधीची तयारी झाली आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता भेटणार नाही. पहिले काम म्हणजे तुम्हाला ई सेवा केंद्रात जाऊन तुमची ई केवायसी पूर्ण करून घ्यावी लागेल. जर ई केवायसी पूर्ण नसेल तर नमो शेतकरीचे पैसे आणि पीक विम्याची रक्कम तुम्हाला मिळणार नाही. तसेच तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे का हे तपासा. जर लिंक नसेल तर ते त्वरित करून घ्या, म्हणजे येणारे पैसे तुमच्या बँक खात्यावर शंभर टक्के जमा होतील. पुढील चार ते पाच दिवसात सर्वांच्या खात्यात पैसे जमा होण्याचा अंदाज आहे. आता बोलूया याबद्दल की शेतकऱ्यांना आणखी कोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता येण्याची तयारी सुरू आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. नमो शेतकरी योजनेसोबतच पीएम किसानचे पण पैसे एकत्रितपणे वाटप केले जाणार आहेत. या व्यतिरिक्त पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना पंधरा हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतची भरपाई दिली जाणार आहे. सरकारने नुकतीच एक नवीन योजना जाहीर केली आहे. या योजनेचे नाव आहे महाराष्ट्र शेतकरी समृद्धी योजना.
या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना मिळणार आहे. या योजनेसाठी लवकरच नोंदणी सुरू होणार असून इच्छुक शेतकऱ्यांनी तयारी ठेवावी. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. काही शेतकऱ्यांचे पैसे अडकले आहेत. याची कारणे काय आहेत ते सांगतो तुम्हाला. पहिले कारण म्हणजे ई केवायसी पूर्ण नसणे. दुसरे कारण म्हणजे बँक खाते आधारशी लिंक नसणे. तिसरे कारण म्हणजे मोबाईल नंबर अपडेट नसणे. चौथे कारण म्हणजे जमीन संबंधित कागदपत्रे अपूर्ण असणे. या सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रात जाऊ शकता किंवा कृषी कार्यालयात संपर्क साधू शकता. जर तुम्हाला अजूनही नमो शेतकरी योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही तर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. अर्जाची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. तेथे तुम्हाला तुमचा आधार नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची संपूर्ण माहिती मिळेल. जर अर्जात काही त्रुटी असेल तर तुम्ही तो सुधारू शकता. आता बोलतो तुम्हाला पीक विम्याबद्दल. पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी विमा काढला आहे आणि त्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना भरपाई मिळणार आहे. भरपाईची प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच पैसे खात्यात जमा होतील. पीक विम्याची रक्कम नुकसानीच्या प्रमाणावर अवलंबून असते. जर पन्नास टक्केपेक्षा जास्त पीक नुकसान झाले असेल तर जास्त भरपाई मिळते. भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. काही शेतकऱ्यांनी विचारले आहे की पीक विमा कसा काढायचा. पीक विमा काढण्यासाठी तुम्हाला जवळच्या बँकेत जावे लागेल किंवा ऑनलाईन पण काढू शकता. विम्याचा प्रीमियम अगदी कमी आहे. सरकार ही विम्याचा बराचसा खर्च उचलते. पीक विमा काढल्यास नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नष्ट झाल्यास भरपाई मिळते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने पीक विमा काढला पाहिजे. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लाभार्थी यादी. लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे का हे तपासणे अत्यावश्यक आहे. यादी तपासण्यासाठी तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. तेथे ग्रामपंचायत निहाय यादी उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या गावाची यादी डाउनलोड करून पाहू शकता. जर यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. जर नाव नसेल तर तुम्ही संबंधित कार्यालयात तक्रार नोंदवू शकता. आता बोलतो तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचनांबद्दल. पहिली सूचना, तुमचे बँक खाते नेहमी ऍक्टिव्ह ठेवा. दुसरी सूचना, तुमचा मोबाईल नंबर नेहमी चालू ठेवा, कारण सर्व माहिती एस एम एस द्वारे पाठवली जाते. तिसरी सूचना, कोणत्याही फसवणुकीपासून सावध राहा. चौथी सूचना, सरकारी अधिकारी कधीही फोन करून पैसे मागणार नाहीत. पाचवी सूचना, तुमची वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नका. अलीकडे अनेक फसवणुकीच्या घटना घडत आहेत. काही लोक शेतकऱ्यांना फोन करून सांगतात की तुमचे पैसे अडकले आहेत आणि सोडवण्यासाठी पैसे द्यावे लागतील. असल्या कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. तसेच काही लोक लिंक पाठवतात आणि त्यावर क्लिक करायला सांगतात. अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. जर तुम्हाला कोणतीही शंका असेल तर हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा.
आता बोलूया काही यशस्वी शेतकऱ्यांबद्दल. अहमदनगर जिल्ह्यातील रमेश पाटील यांनी या योजनांचा लाभ घेऊन त्यांचे शेतीचे उत्पन्न दुप्पट केले आहे. त्यांनी नमो शेतकरी योजनेच्या पैशाचा वापर करून ठिबक सिंचन यंत्रणा बसवली. यामुळे त्यांचे पाणी आणि विजेचे खर्च कमी झाले आणि उत्पादन वाढले. सोलापूर जिल्ह्यातील सुमन शिंदे या महिला शेतकऱ्याने पीक विम्याची भरपाई मिळून ती पुन्हा उभी राहिली. तिच्या पिकाचे पावसामुळे नुकसान झाले होते, पण विम्याची रक्कम मिळाल्यामुळे ती पुन्हा शेती करू शकली. सातारा जिल्ह्यातील संजय जाधव यांनी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पैशाचा वापर करून त्यांच्या मुलाला उच्च शिक्षण दिले. त्यांचा मुलगा आता इंजिनियर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विजय पवार यांनी या योजनांच्या पैशाचा वापर करून डेअरी व्यवसाय सुरू केला. आता ते महिन्याला सत्तर हजार रुपये कमवतात. या उदाहरणांवरून तुम्हाला समजले असेल की या योजनांचा योग्य उपयोग केल्यास आयुष्य बदलू शकते. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पैशांचा योग्य उपयोग. अनेक शेतकरी पैसे मिळाल्यावर त्याचा अनावश्यक खर्च करतात. हे चुकीचे आहे. पैशांचा वापर शेती सुधारण्यासाठी करा. नवीन बियाणे घ्या, चांगली खते घ्या, यंत्रसामग्री घ्या, मुलांच्या शिक्षणावर खर्च करा, कुटुंबाच्या आरोग्यावर खर्च करा, भविष्यासाठी बचत करा. छोट्या छोट्या बचतीतून मोठे भांडवल तयार होते. आता सांगतो तुम्हाला की अधिक माहिती कुठे मिळेल. तुम्ही P M Kisan dot G O V dot I N या वेबसाईटवर जाऊ शकता, महाडीबीटी पोर्टलवर जाऊ शकता, हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य एक एक नऊ शून्य एक एक वर कॉल करू शकता, जवळच्या कृषी कार्यालयात जाऊ शकता, ई सेवा केंद्रात जाऊ शकता, सोशल मीडियावर अधिकृत पेजेस फॉलो करा. Maharashtra network one point zero या चॅनलवर आम्ही नियमितपणे अशा योजनांबद्दल माहिती देत असतो. आता बोलतो तुम्हाला काही अतिरिक्त योजनांबद्दल. सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. शेतकरी कर्जमाफी योजना, सौर पंप योजना, कृषी विद्युतीकरण योजना, मृदा आरोग्य कार्ड योजना, परंपरागत कृषी विकास योजना अशा अनेक योजना आहेत. या सर्व योजनांचा लाभ घ्यायला तुम्ही पात्र आहात. या योजनांबद्दल माहिती घ्या आणि लाभ घ्या. सरकारने नुकतीच जाहीर केले आहे की नमो शेतकरी योजनेची रक्कम वाढवली जाणार आहे. आता दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात, पण लवकरच ते दहा हजार रुपये केले जाणार आहेत. तसेच पीएम किसान योजनेची रक्कम पण वाढवण्याची मागणी सुरू आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आहेत. सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रयत्नशील आहे. आता येतो शेवटचा मुद्दा. तुम्ही सतर्क राहा, तुमचे हक्क जाणून घ्या, तुमची कागदपत्रे नीटनेटकी ठेवा, ई केवायसी पूर्ण करा, आधार बँकेशी लिंक करा, मोबाईल नंबर अपडेट करा, लाभार्थी यादी तपासा, अर्जाची स्थिती तपासा, पैशांचा योग्य उपयोग करा, भविष्यासाठी बचत करा, मेहनत करा आणि प्रगती करा. शेतकरी हे देशाचा आधार आहेत. तुमच्यामुळेच देशाला अन्न मिळते. तुमचे योगदान अमूल्य आहे. सरकार तुमची कदर करत आहे.
या योजनांद्वारे तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही या संधीचा लाभ घ्या. तुमचे जीवन सुधारा, तुमच्या कुटुंबाचे जीवन सुधारा, समाजाचे जीवन सुधारा. तर मित्रांनो, आज इतकाच. पुढील तीन ते पाच दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मेसेज येईल, बँकेत जाऊन पैसे काढा, योग्य ठिकाणी वापर करा. जर या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा. कमेंट सेक्शनमध्ये तुमचे